नमस्कार, Madhuri's Vlogs and Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता दोन दिवसावर श्रीकृष्णाचा जन्म जन्म होणार आहे, म्हणजे कृष्णाष्टमी आहे. तर त्या निम त्यानिमित्त सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज मी एक श्रीकृष्ण पाळणा गीत तुमच्यासमोर सादर करत आहे. पहिल्या दिवशी आनंद सारा, वासुदेव तो नीतीचा खरा. जन्मले कृष्ण यमुना तीरा, जो बाळा जो जो रे जो. जन्मले कृष्ण यमुना तीरा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा दुष्ट विचार. आठव्या पुत्राचे शिर उडवाव, बहीण देवकीला संकट सार, जो बाळा जो जो रे जो. बहीण देवकीला संकट सार, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी पडली चिंता, म्हणे देवकी धाव भगवंता. देव माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. देव माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा प्रकार, बाळास नेले गवळ्याचं घर. दे यशोदेच्या स्वाधीन देवाला कर, जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या स्वाधीन देवाला कर, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी थाट, गवळणी जन्मल्या पन्नास साठ. यशोदेच्या घरी जेवणाचा थाट, जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या घरी जेवणाचा थाट, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आल्या गवळणी, बाळास घेता सगळ्या मिळूनी. नाऊ घातले सर्व मिळूनी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घातले सर्व मिळूनी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.